नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण ट्राय करणार आहोत बिर्याणी आणि ही मी पहिल्यांदाच करते, तर चला पाहूया आपण कशी होते ती. तर इकडे मी चिकनला हळद, तिखट, मीठ, वस मसाला वगैरे थोडासा आणि लिंबू पिळून ठेवून दिलेला फ्रीजमध्ये. त्यानंतरला मग इकडे बारीक कांदा कापलेला तो तेलामध्ये पहिला आपल्याला बिर्याणीसाठी जो फ्रायवाला कांदा लागतो तो इथे मी कापून घेतलेला आणि तो आता फ्राय करून घेते थोडंसं तेलात. ज्यामध्ये मी बिर्याणी बनवणार आहे त्याच भांड्यात मी तेल जा थोडं जास्त टाकून ते फ्राय करून घेणार आहे. तर इकडे व्यवस्थित पातळ असा कांदा कापायचा, नाहीतर तुम्हाला जो बटाट्याचं जो आपला हे असतो बटाटे किसतो त्याचा जो असतो त्याच्यावरही कांदा तुम्ही तो बारीक करू शकता. तर इकडे तुम्ही पाहू शकता ब्राऊन कलरचा कांदा करायचा आहे आणि तो मग नंतरला कुरकुरीत होतो. इकडे मी थोडंसं टिश्यू पेपरवर काढून घेते कारण त्याचं तेल खूप निघण्यासाठी. आणि जे हे तेल आहे ते आपण पुढे यूज करू शकतो फोडणी देताना चिकनला वगैरे. तर इकडे मग आपला राईस, बासमती राईस मी इथे यूज केला आहे, लांबवाला तुकडा राई घेतला आहे मी असा प्रॉपर, हे तुम्ही पाहू शकता लांब लांब राईस असा. तर तो पहिलं पाणी इकडे गरम करायला ठेवलेलं मीठ टाकून, आणि सगळे खडे मसाले आहेत जे आपले तेजपत्ता, लवंग, पुन्हा दालचिनी, हे सगळे जे आहेत मग खडे मसाले ते त्या त्याच्यामध्ये टाकून थोडंसं वरनं तेल टाकणार आहे. आणि दोन तीन इलायचीचे इलायचीही त्याच्यामध्ये मी थोडेसे दोन चार टाकणार आहेत, कारण त्यांनी खूप मस्त स्मेल येते आणि खूप त्या खडे मसाल्याची खूप छान येते त्याला स्मेल. तर बघूया आता ह्याच्यामध्ये कशी, मी फर्स्ट टाईमच करणार आहे पण मी खाल्ले त्यामुळे मला माहिती आहे इलायची त्याच्यामध्ये असते. ते इकडे मी पुदिना, लव लसूण, मिरची, आलं याचा एक आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे, जो आपला ते चिकनसाठी आहे. चिकनला मॅग्नेट मॅग्नेट करून ठेवून द्यायचं ते. तर इकडे मी हे मिक्सरला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ते चांगलं बारीक करून घेणार आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, थोडंसं जाडसरच असतं ते, एकदम पण पातळ करायची काही गरज नाही. इकडे आता चिकनमध्ये मी दही आणि जो आपला आता वाटण तयार केलेला आहे तो त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आणि ते प्रॉपर तुम्ही ना अर्धा अर्धा पाऊण तास जरी ठेवला असं चांगलं मॅरिनेट करून तरी चालेल. इथं मी नुकतंच करायला घेतलेलं कारण मला संध्याकाळी ट्राय करायची होती आणि मी पुदिना नेमकी माझ्याकडे नव्हता, तर मग तो घेऊन आली. त्यानंतरला मग मी सुरुवात केली पुदिना, कारण बिर्याणीमध्ये पुदिना हा लागतोच तरच त्या बिर्याणीची मस्त चव येते. तर इकडे चांगलं असं इथे पाहू शकता दही वगैरे, आणि थोडासा जो आपला कांदा फ्राय केलेला असतो तो पण तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवून द्या, कारण आपण जेव्हा तेलात फोडणी देऊ तेव्हा ते व्यवस्थित मिक्स होऊन जाऊन जातं.
आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कोणती कोणती बिर्याणी ट्राय केली आणि तुम्हाला कोणती जास्त आवडते.
इकडे पाण्याला उकळ आले आणि आपला जो तांदूळ आपण पाण्यात भिजत ठेवलेला तो आपण आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
मला अशी स्पेशली नाही, पण मी कधी आम्ही बाहेरून कधी मागवली बिर्याणी
तर ती खूप छान लागते. तर म्हटलं मला एकदा तरी ट्राय करायची, म्हणजे बाहेरला बाहेर जशी बनवतात हॉटेलमध्ये तशी त्या टाईपमध्ये एकदम.
तर तेव्हा मी आज ट्राय करायला घेतलं आहे. तर इकडे आपलं जो मगाशी फा फ्राय करायला तेल घेतलेलं आपण, त्यातच मी आपला कांदा आणि थोडासा टॅमॅटो, म्हणजे एक कांदा दोन टॅम एक टॅमॅटो असं करून घेतले. प्युरी केली तरी चालेल, तुम्हाला प्युरी पाहिजे तर प्युरी करून घ्या, पण मला नाही वाटत प्युरी करायची गरज असते. तुम्ही बारीक चिरून जरी घेतलं तरी तो बस होतो. त्याच्यामध्ये आपण हळद, तिखट, मीठ, मसाला हा फोडणीलाच टाका, तर मग ते मस्त लागेल. आणि आपला चिकनला तर थोडाफार आपण लावलेला असतोच. इकडे मी गरम मसाला टाकला आहे आणि आली याचं मी दोन पॅकेट घेतलेत, कारण आपली बिर्याणी तेवढी होणार आहे म्हणून. तर इकडे आपलं चिकन आपलं त्यामध्ये मस्त व्यवस्थित शिजवून घ्यायचं. थोडंसं शिजवायचं, हाफ हाफ शिजवायचं, जास्त नाही शिजवायचं. ते अर्धं शिजलं की त्याच्यावरती जो आपला राईस शिजलेला असतो तो पण अर्धा शिजवायचा. म्हणजे दोन्हीही सेम एकत्र तुम्ही जेव्हा करायला घ्याल ना चिकन आणि राईस एकदाच करायला घ्या, म्हणजे व्यवस्थित होतं, म्हणजे तुम्हाला थांबावं लागत नाही चिकनसाठी. इकडे अर्ध राईसही कुक होतो आणि इकडे चिकनही तुमचं हाफ कुक होऊन जातं. म्हणजे तुम्ही जेव्हा बिर्याणी आपण स्टीमला लावतो त्यामुळे ती चिपकतही नाही आणि त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ओलावा असल्यामुळे बिर्याणीचा राईसही खूप मस्त शिजून येतो. तर इकडे आपलं थोडा वेळ स्टीम करायला ठेवलं. इकडे मी आपला राईस काढते जो आपला झालेला आहे आणि थोडासा म्हणजे थोडासा कच्चा आहे, जास्त शिजवून नाही घेतला, नाहीतर मग तो चिपचिपीत होतो. त्यामुळे थोडंसं तेल टाकल्यामुळे ते सुटसुटीत होतं, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि आपण इकडे ते स्टीम करायला चिकन ठेवलेलंच आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आता लेअर लावायचे. तिकडे तुम्ही पाहू शकता थोडंसं पाणी आहे चिकनला. तर इकडे आता त्याच्यावरती आपण हे चिकनची अरे सॉरी राईसची लेअर लावायची. राईसची रे लेअर लावताना थोडंसं त्याच्यामध्ये म्हणजे थोडंसं चिकन पुरं झाकलं गेलं की त्याच्यावरती तुम्ही थोडंसं तूप, फ्रायवाला कांदा, पुदिन्याची पानं हे स हे असे त्याच्यावरती लावायची. त्यानंतरला पुन्हा एक ते लावून झालं की त्याच्यावरती पुन्हा एक तांदळाची आपली लेअर म्हणजे भाताची लेअर लावायची. इथे काय काय कसं करतात, एक बाहेर वेगळ्या भांड्यात क आपण काय काय घेतात लावायला स्टीम करायला, तर मी इथे वेगळ्या भांड्यात नाही घेत आहे. मी राईस एकाच एकदाच करणार आहे. फक्त त्याची जी लेअर आहे ते राईसची दोन करणार आणि चिकन खालीच ठेवणार. चिकनला वरती अजून ह्याच्यावरती मी चिकन टाकणार नाही. पण तुम्हाला वाटेल मग वरच्या राईसला लागेल की नाही, खूप मस्त लागतो. तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये पाहालच किती सुंदर झालेला असेल तर.
आणि हे तुम्ही पाहू शकता आपले लेअर झाले. तिथे मी फूड कलर घेतलेला थोडासा, पण माझा इथं कलर चॉईस माझी चुकली, मला ऑरेंज कलर आणायला पाहिजे होता, तिथे मी रेड कलर आणला आहे आणि ग्रीन तर असतोच, तर ग्रीन बरोबर होता, पण मला रेड नको पाहिजे होता, मला वाटतं ऑरेंज पाहिजे होता, म्हणजे ते राईस छान वाटतात ऑरेंज कलरचे. पण ठीक आहे, जेव्हा झाले तेव्हा खूप मस्त वाटत होते. तुम्ही आता पुढे बघालच. आता आपण त्याला व्यवस्थित स्टीम करायला ठेवून देऊया. इकडे मी तवा घेतलेला आणि तव्यावरती मी आपलं जो कुकरचं माझं भांडं होतं ते ठेवलं आहे, इकडे पाहू शकता तो. आणि त्याच्यावरती मी पिठाने वगैरे काही केलं नाही, माझा जो पोलपाट होता तोच आम्ही जास्त म्हणजे लोड वजन ठेवून त्याच्यावरती ठेवून दिला ताटावरती. तर असं मी वीस मिनटं ही स्टीम केली, वीस पंचवीस मिनटं मी स्टीम केली आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त आणि वास तर एवढा सुंदर सुटलेला. तर इकडे मी आता गरम गरमच आम्ही खायला बसलेलो आणि फक्त बिर्याणीच केलेली. मला वाटतं ही बिर्याणी आता अर्धा किलो चिकनचीच आहे, कारण मी ट्राय करण्यासाठी अर्धा किलो चिकनमध्येच कर केलेलं आहे. तर इकडे पाहू शकता खूप मस्त वास सुटलेला आणि तनूलाही खूप तनूलाही खूप आवडते आणि तिखटही जास्त झाली नव्हती, त्यामुळे तनूने मस्त मनसोक्त खाल्ली ही. तर आता पुढे तुम्ही रिॲक्शन सर्वांची बघालच आणि व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच ब्लॉग पाहत राहा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
आपले अजून कंटिन्यू ब्लॉग येत राहतील. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. Bye bye.